आमच्या परभणीच्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, आपले मध्य रेल्वेचे श्री मीणाजी, मध्य रेल्वेचे सर्व अधिकारी आणि हुजूर साहेब नांदेडमध्ये उपस्थित असलेल्या सर्व भगिनी आणि बंधूंनो, ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की आजपासून आपल्या नांदेडवरनं मुंबईपर्यंत वंदे भारत ट्रेन ही सुरू होते आहे. वंदे भारत ट्रेन माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात भारतीय रेल्वेने ज्या प्रकारे कात टाकून आंतरराष्ट्रीय स्तराची रेल्वे करण्याचा चंग बांधलाय, त्याचंच उदाहरण म्हणजे ही वंदे भारत ट्रेन आहे. जगातल्या कुठल्याही प्रगत देशातली ट्रेन ही ज्या प्रकारची असते तशीच ट्रेन आता भारतामध्ये तयार होते आहे आणि भारतीयांकरता ती या ठिकाणी काम करते आहे. विशेषतः आता हा जो काही प्रवास आहे नांदेडपासनं मुंबईपर्यंत 610 किलोमीटरचा प्रवास केवळ 9-9.5 तासात ही ट्रेन पूर्ण करणार आहे. आणि विशेषतः पूर्वी जालन्यापासनं मुंबईपर्यंत ही ट्रेन होती, आता हुजूर साहेब नांदेडपासनं ही ट्रेन सुरू झाल्यामुळे जवळपास आधीची 8 डब्याची ट्रेन ही आता 20 डब्यांची करण्यात आली आहे आणि याची क्षमता 530 वरनं 1440 एवढी करण्यात आलेली आहे. त्यामुळे आता नांदेडकरांचा प्रवास हा अतिशय सुखकर होणार आहे. मराठवाड्यातल्या आमच्या सर्व नागरिकांना मुंबईपर्यंत पोहोचायला एक अतिशय आरामदायी अशा प्रकारची व्यवस्था या ट्रेनच्या माध्यमातून मिळालेली आहे. विशेषतः नांदेड हे एक महत्वाचं केंद्र तर आहेच, पण आमच्या शीख समाजाकरता देखील आपल्याला कल्पना आहे की त्या ठिकाणी गुरु गोविंद सिंगजींच्या इतिहासाशी या नांदेड साहिबचा जो काही संबंध आहे ती त्यांची पुण्यभूमी आहे. आणि म्हणूनच मला असं वाटतं की यामुळे आमच्या शीख समाजातल्या भाविकांनाही त्याचा एक मोठा फायदा मिळेल. आणि अर्थातच मुंबईशी एक चांगली कनेक्टिव्हिटी तयार झाल्यामुळे नांदेडमध्ये व्यापार, उद्योग या सगळ्या गोष्टींना त्याचा एक निश्चितपणे फायदा मिळेल. आणि म्हणून मी आज संपूर्ण नांदेडकरांचं आणि त्यासोबत मराठवाड्यातल्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सर्वांच्या वतीने आणि महाराष्ट्राच्या वतीने देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि देशाचे रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णवजी यांचे मनापासून आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना शुभेच्छा देतो. आपला प्रवास वेगवान आणि सुखकर व्हावा अशा प्रकारची प्रार्थना करतो. धन्यवाद.